नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे आजी पणजीपासून चालत आलेले गुळ खोबऱ्याचं सारण असलेले kankeche ukdiche Modak. गणेशोत्सवात अनंत चतुर्दशीला गुळ खोबऱ्याचं सारण असलेले kankeche ukdiche Modak जसं केले जातात, तसेच प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला देखील गुळ खोबऱ्याचं सारण असलेले kankeche ukdiche Modak आवर्जून केले जातात. तर सुरू करूया स्टेप बाय स्टेप kankeche ukdiche Modak करण्याची प्रोसेस. आणि यासाठी सर्वात आधी 2 वाट्या गव्हाच्या पिठात चवीसाठी मीठ आणि 1 मोठा चमचा तेल घालून मिक्स करायचं. आता यात थोडं थोडं पाणी घालत घालत कणिक मळायची. नेहमी चपातीसाठी जी कणिक मळतो त्यापेक्षा मोदकासाठी लागणारी कणिक थोडी घट्ट मळायची. मळलेल्या कणकेच्या गोळ्याला थोडा तेलाचा हात लावायचा आणि 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून बाजूला ठेवायचा. आता मोदकाचं सारण करण्यासाठी एका भांड्यात 1 वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घ्यायचा आणि यातच अर्धी ते पाऊण वाटी चिरलेला गूळ घालायचा. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. दोन्ही चांगलं मिक्स करायचं आणि मिक्स करत असताना गूळ हाताने चुरायचा, म्हणजे गूळ आणि खोबरं चांगलं मिक्स होतं. आता यात 1 चमचा भाजलेली खसखस घालायची. याचबरोबर 1 चमचा वेलची पावडर घालून सगळं चांगलं मिक्स करायचं. मोदकाचं सारण तयार झालं की याला थोडासा ओलसरपणा येतो आणि असा मुटका तयार होतो. आता हे सारण बाजूला ठेवायचं आणि मोदक करण्यासाठी कणिक मळून ठेवलेली होती ती घ्यायची. जर का गरज वाटली तर कणिक आणखी एकदा हाताने चांगली मळायची आणि याचे लहान लहान गोळे तयार करायचे. 21 मोदक करण्यासाठी एकूण 21 गोळे तयार होतात. आता पारी लाटण्यासाठी एक एक गोळा तेलावर किंवा हलकासा पिठात बुडवून लाटायचा. आता इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पारी लाटताना खूप जास्त जाड किंवा पातळ लाटायची नाही. याचबरोबर पारी लाटताना मध्यभागी थोडी जाड ठेवायची आणि कडा पातळ ठेवायच्या. जर का पारी मध्यभागी जास्त पातळ लाटली तर मोदक उकडताना तळाला चिकटतात. आता लाटलेल्या पारीला पाकळ्या काढायच्या आणि यात तयार केलेलं मोदकाचं सारण भरायचं. 2 ते 3 चमचे सारण अगदी व्यवस्थित बसतं. मोदकाचं सारण बोटाने आत दाबत दाबत कडेच्या पाकळ्या जवळ करायच्या आणि हळूहळू मोदक गोल फिरवत फिरवत मोदकाचं तोंड बंद करायचं. आता तयार झालेला मोदक बाजूला ठेवायचा आणि याच पद्धतीने बाकीचे सगळे मोदक करून घ्यायचे.
आता तयार झालेले सगळे मोदक उकडण्यासाठी स्टीमरमध्ये पाणी घ्यायचं आणि गॅसवर उकळायला ठेवायचं. पाण्याला उकळी येते तोपर्यंत मोदक उकडण्याच्या जाळीला तेल लावायचं आणि यात मोदक ठेवायचे. दुसऱ्या बाजूला पाण्याला उकळी येते. आता यात मोदकाची जाळी ठेवायची, वरती झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम मीडियम ते हाय करायची. साधारण 10 ते 12 मिनिटात मोदक अगदी व्यवस्थित उकडले जातात आणि मोदक उकडले गेले की याचा रंग बदलतो. आता हे उकडलेले मोदक बाहेर काढायचे. आता हेच मोदक उकडत असताना उष्णतेमुळे मोदकाच्या सारणातील गूळ पातळ होतो आणि मोदक खाताना याच गुळाच्या पाकाची चव जिभेवर रेंगाळत राहते. तळाला कुठेही न चिकटता न फुटता सगळे मोदक अगदी व्यवस्थित तयार झालेले आहेत. यावर तूप घालायचं आणि तुळशीचं पान ठेवायचं. मऊ लुसलुशीत पारंपरिक गुळ खोबऱ्याचं सारण असणारे मोदक नैवेद्य, प्रसाद किंवा खाण्यासाठी म्हणून तयार झालेले आहेत. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.